हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर राज्य शासनाने जे पाच मोठे निर्णय घेतलेले आहेत ते उद्यापासून लागू होणार आहे आणि ते कोणते पाच निर्णय आहे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनामार्फत कोणकोणते पाच मोठे निर्णय घेतलेले आहेत? तर त्यामध्ये पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे पंजाबराव देशमुख व्याज सवलत तीन लाखापर्यंत कर्जमाफीची परतफेड केली तर शेतकऱ्यांना तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिलं जाईल. यासाठी बहात्तर कोटी खर्च करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अटल अर्थ सहाय्यक योजनेस मुदतवाढ दिलेली आहे. त्यात चारशे अठ्ठावीस प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान देणार आहे. त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी मान्यता दिलेली आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय हा पहिल्या टप्प्यात घेण्यात आलेला आहे. परंतु त्यानंतर दुसरा निर्णय म्हणजे पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यात त्यांचा सिव्हिल कोड हा चांगला नसल्याने कर्ज देण्यात देण्यासाठी बँका कर्ज हात आखडतात आखडता घेण्या घेतात. त्यामुळे त्यांना स्पष्ट सांगण्यात आले की कर्ज देताना शेतकऱ्यांचा सिव्हिल कोडचा विचार न करता त्यांना कर्ज देण्यात यावे आणि तसं बँकांनी प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे दोन हजार एकवीसमध्ये कर्ज वाटपास जो जे प्रमाण होतं ते त्र्याहत्तर टक्के होतं, परंतु आता ही सवलत दिल्यामुळे ते पंच्या पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत गेलं आहे. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सप्टेंबर अखेर एक्केचाळीस हजार दोनशे एकवीस कोटी रुपयाचं कर्ज वाटप झालेलं आहे. त्यानंतर तिसरा जो निर्णय आहे तो म्हणजे जानेवारी ते ऑक्टोबर प दोन हजार तेवीस या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयाचा वितरित करण्यात करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीची रक्कम ही वाटप देखील झालेली आहे. तसेच या नुकसानीकरिता S D R R F दराने मदत द्यायची झाल्यास अंदाजे एक हजार सा एकशे पंच्याहत्तर कोटी इतका खर्च आला असता. मात्र शासनाने वाढीव मदत निर्णय घेतल्यामुळे एक हेक्टरी खर्च आता मात्र शासनाने वाढीव दराच्या मदतीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये एक हजार आठशे एकावन्न कोटीचा निर्णय घेऊन सर्व शेतकऱ्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे. याकरिता एस डी आर एफच्या दराने दोन हजार पंधरापासून सुधारणा झालेली नव्हती.
आम्ही त्यात सुधारणा करून वाढीव दरानं मदत करत आहोत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा सांगितलेले आहेत. त्यानंतर पुढचा म्हणजे चौथा जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे कृषी विभागाच्या वे वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून दोन लाख सदोतीस हजार दोनशे पन्नास शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कीटकनाशक फवारणीसाठी ड्रोन, शेतीची अवजारं देण्यात आलेली आहेत. शासन आपल्या दारी या मोहिमेद्वारे आतापर्यंत शेतकऱ्यांना एक हजार कोटीपेक्षा जास्त रुपयांचं अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे. यात सुमारे अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचं वाटप झालं. त्यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पिकांवरील फवारणीसाठी ड्रोन कॅमेऱ्या ड्रोनचा वापर आता वाढू लागला आहे. या ड्रोनचा वापर देखील शासनाने आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून केला जात आहे. त्यानंतर पुढची आणि शेवटचा जो पाचवा निर्णय आहे तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी सुरू केली केली. यात केंद्र शासनाच्या माध्यमातून दरवर्षी तीन टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा केले जातात. यात राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपयाची भर घालण्यात आली आहे. त्याकरता पाच हजार सातशे कोटी इतकी रकमेची तरतूद केली आहे आणि पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर राज्यचा राज्य शासनाचा हिस्स्याचा पहिला टप्पा म्हणून एक हजार सातशे वीस रुपये कोटी रुपये जमा देखील झालेले आहेत. आणि आता या योजनेचा दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा लवकरात लवकर जमा केला जाणार आहे. अशा प्रकारचे राज्य शासनाकडून हे पाच मोठे निर्णय घेतले गेलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.